जोरदार पावसानं शिरोळ तालुक्यात पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली आहे. तालुक्यातील अनेक गावातील कुटुंबीय आणि जनावरांचं स्थलांतर करण्यात आलं आहे. दरम्यान या जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न गंभीर बनू लागलाय. नदीकाठावर अद्याप पूर आहे, तसेच शिवारातही पाणी साचून आहे. त्यामुळे जनावरांना चारा मिळणं मुश्किल झालंय. विशेषतः स्थलांतरित केलेल्या जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न निर्माण झाला. यावेळी सामाजिक बांधिलकी जपून मुक्या जनावरांना चारा उपलब्ध करून देण्यासाठी गुरुदत्त शुगर्स कारखान्याच्या वतीनं chairman Madhavrao Ghatge, executive director Rahul Ghatge यांनी पुढाकार घेऊन शासनाच्या सहकार्यानं 2200 पूरग्रस्त जनावरांना चारा उपलब्ध करून दिला. तेरवाड येथील विनाकारण मैदानजवळील ज्येष्ठ नेते रामचंद्र डांगे यांच्या शेतातील खडा ऊस तोडून शेतकऱ्यांना चारा वाटप करण्यात आलं. टाकळीवाडी येथील गुरुदत्त शुगर्स कारखाना हा नेहमीच पूरग्रस्तांना मदतीचा हात देत आला आहे. यावर्षी शिरोळ तालुका आणि परिसरामध्ये जोरदार पाऊस झाल्यानं आणि धरणातून पाण्याच्या विसर्गामुळे अनेक ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. गेल्या 2 आठवडाभरापासून अनेक गावात पुराचं पाणी शिरल्यानं कित्येक कुटुंबांना स्थलांतरित व्हावं लागलं आहे. त्याच पद्धतीनं आपल्या जनावरांनाही निवारा उपलब्ध असणाऱ्या ठिकाणी सोडावं लागलं आहे. जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न गंभीर बनल्यानं चांगला चारा उपलब्ध करून देण्याची भूमिका गुरुदत्त शुगर्स कारखान्याने घेतली आहे. शेतकरी आणि जनतेच्या हिताच्या दृष्टीनं नेहमीच प्रयत्न करणाऱ्या माधवराव घाटगे आणि राहुल घाटगे यांनी गुरुदत्त कारखान्याच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी जपत तेरवाड येथील माळीकुडीजवळ ज्येष्ठ नेते रामचंद्र डांगे यांच्या शेतातील ऊस पूरग्रस्त जनावरांकरिता उपलब्ध करून दिला. यावेळी कुरुंदवाड, हेरवाड, तेरवाड व इतर भागातील सुमारे 2200 जनावरं असून त्यांच्या चाऱ्याची सोय झाल्यानं पूरग्रस्त नागरिकांमधून समाधान व्यक्त केलं जात आहे. दरम्यान तात्पुरता का होईना जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न मार्गी लागलाय. त्यामुळे स्थलांतरित पूरग्रस्तांमधून गुरुदत्त शुगर्स कारखान्याच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केली जात आहे. यावेळी कारखाना शेती अधिकारी तसेच माजी नगराध्यक्ष रमेश भुजुगडे, युवा नेते माजी नगरसेवक उदय डांगे, बाबासाहेब वनकोरे, महावीर पाटील, रणजित डांगे, महिपती बाबर, महेश जाधव, संजय डोंगरे, सचिन भोसले, शुभम जोंग, महेश निकम, सोमेश गवळी, संजय तोडकर, संदीप भाटणकर यांच्यासह कारखान्याचे पदाधिकारी, कर्मचारी, शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
पण आजच नाही की गेली मला वाटते 2005 असेल, 2019 असेल, 2021 असेल आणि आज 2024, ह्या प्रत्येक वर्षात आमचे माधवराव दादा असतील किंवा राहुल दादा असतील यांनी आमच्या कुरुंदवाडवासियांना भावनिकच्या रूपानं त्यांची सगळी सोय करून इथले जनावरांचे वैरण वगैरे सगळंच आजपर्यंत त्यांचं सहकार्य आहे आणि असं सहकार्य त्यांचं आमच्यासाठी राहू दे आणि आम्ही त्यांना त्यांच्या कामात या कामात आम्ही आमच्या सगळ्या पूर्वाशी वतीने त्यांना शुभेच्छा देतो आणि असंच त्यांची उत्तरोत्तर प्रगती होऊ दे आणि आम्हाला असंच त्यांचं सहकार्य या आमच्या लोकांना मिळू दे, एवढेच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
24च्या या महापुराच्या संकटकाळी आज या ठिकाणी गुरुदत्त सहकारी गुरुदत्त कारखाना व महाराष्ट्र शासन यांच्या वतीनं आज यो आपल्या कुरुंदवाडमधील शेतकऱ्यांसाठी ज्यांची जमिनी शेती असून त्यांना वैरण नाही म्हणून आज या शासन आणि कारखान्याच्या वतीनं जे ऊस शेतकऱ्यांना देण्याचं आज सहकार्य झालं, त्याबद्दल मी पहिल्यांदा गुरुदत्त कारखान्याचे चेअरमन माधवराव गाडगे साहेब व त्यांचे सर्व शासनाचा पहिल्यांदा इथं या ठिकाणी मी आभार मानतो. तात्यांनी, रामचंद्र डांगे तात्यांनी जी विनंती केली दादांना, त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आज हा ऊस सर्व म्हणजे कुरुंदवाडातील शेतकऱ्यांना वैरणची उपलब्ध झालेली आहे आणि त्यासाठी मी परत एकदा सर्व शेतकऱ्यांचा आभार मानून या ठिकाणी थांबतो.